आगामी शिरोळ नगरपालिका निवडणुकीत राजकीय समीकरणं रंगू लागली असताना शहराच्या माजी उपनगराध्यक्षा सौ करुणा जनार्दन कांबळे या अपक्ष म्हणून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार असल्याची अधिकृत घोषणा त्यांनी केली आहे. अर्ज छाननीनंतर नगराध्यक्षपदासाठी सात उमेदवारांचे अर्ज वैध ठरले असून या स्पर्धेत करुणा कांबळे या सक्षम आणि अनुभवी पर्याय म्हणून उभे आहेत. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना जनार्दन कांबळे यांनी सांगितलं की सौ करुणा जनार्दन कांबळे या शिरोळ नगराध्यक्षपदाची निवडणूक अपक्ष म्हणून लढवत आहेत. त्यांच्या नेतृत्वाकडे शिरोळकर आशेनं पाहत आहेत. करुणा कांबळे यांचा शिरोळ शहराच्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील मोठा अनुभव आहे. उपनगराध्यक्ष, आरोग्य सभापती तसेच महिला व बालकल्याण सभापती म्हणून त्यांनी विविध पदांवर काम करताना महिलांपासून ते सर्वसामान्यांपर्यंत सर्व घटकांमध्ये सकारात्मक छाप उमटवली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलताना त्यांनी शिरोळ शहरातील मूलभूत प्रश्नांवर सविस्तर भाष्य केलं. शिरोळकरांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत रस्ते, घनकचरा व्यवस्थापन, आरोग्य सोयी, महिला व बालकल्याण यासारख्या प्रमुख समस्यांवर सखोल अभ्यास करून ठोस उपाययोजना राबवण्याचा आमचा संकल्प आहे. शिरोळ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही पूर्ण क्षमतेनं प्रयत्न करणार आहोत, असंही त्या म्हणाल्या. शिरोळची जनता आपल्याला सदैव पाठिंबा देईल असा विश्वास व्यक्त करत त्यांनी पुढे सांगितलं की या निवडणुकीत जनतेचा आशीर्वाद आणि विश्वास मिळवून अपक्ष नगराध्यक्षपदी आम्हीच विजयी होऊ. यामुळे शिरोळ नगरपालिका निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून करुणा कांबळे यांच्या प्रवेशानं निवडणुकीला नवं समीकरण प्राप्त झालं असून स्थानिक राजकारणातही याची उत्सुकता निर्माण झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.